आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत. तर मग SM group संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ 600 ते 850 स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. SM group, 97501 93901. पारंपरिक शेती करताना येणाऱ्या अडचणी पाहता संगमनेर तालुक्यातील बळीराजा कृषक प्रोड्युसर कंपनीनं शेतकऱ्यांसाठी शेतामध्ये फवारणी करण्यासाठी ड्रोन उपलब्ध करून दिलाय. 2009 साली स्थापन झालेल्या या बळीराजा कृषक प्रोड्युसर कंपनीनं शेतकरी आणि सभासदांचं कायमच हित जोपासलंय. थोरात सहकारी साखर कारखान्यावर लोकनेते बाळासाहेब थोरात यांसह मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ड्रोनचा लोकार्पण सोहळा आणि प्रात्यक्षिक दाखवलं गेलंय. संगमनेर आणि अकोले तालुक्यातील शेतकऱ्यांनी ड्रोनद्वारे फवारणी करत शेतीच्या आधुनिकतेकडे वाटचाल सुरू केली आहे. तालुक्यातील वेल्हाळे येथे या कंपनीचं युनिट असून शेतकरी आणि सभासद यांचा माल खरेदी करून त्यांच्या घामाला दाम देण्याचं काम ही कंपनी करते. विविध पिकं, ऊस लागवड यासाठी विविध पिकांसाठी ड्रोनद्वारे फवारणी करणं शक्य आहे. शेतकऱ्यांना अतिशय माफक दरामध्ये ही ड्रोन फवारणी उपलब्ध करून दिली गेली आहे. याविषयी राजेंद्र सांबरे यांनी सविस्तर माहिती दिली आहे. तर शेतकरी हित जपून बळीराजा कंपनी कायमच शेतकऱ्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभी राहणार असल्याची ग्वाही सीताराम राऊत यांनी दिली.
आज आपण बळीराजा फार्म कृषक प्रोड्युसर कंपनीच्या वतीनं ड्रोनद्वारे फवारणी याचं उद्घाटन आपण केलेलं आहे आणि ही संस्था 2009 पासून शेतकऱ्यांसोबत काम करते. आज या संस्थेचे जवळपास 650 सभासद आपल्या संगमनेर आणि अकोले तालुक्यामध्ये आहेत. ही संस्था आता नव्यानं आपण गेल्या वर्षीपासून शेतकऱ्यांकडून मका खरेदी करून मक्यापासून भरडा तयार करतो आपण आणि त्या भरडा आपल्या दूध उत्पादकांना देतो आणि याद्वारे मका आणि इतर गोष्टींचं आपण पशुखाद्य लवकरच तयार करणार आहोत. त्याचबरोबर आपण <clears throat> धान्य खरेदी, त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे धान्य स्वच्छता प्रतवारी करणारं मशिनरी आपण बसवलेली आहे.
आपल्या सर्व शेतकऱ्यांचं जे काही धान्य उत्पादित होतं ते स्वच्छ करून देण्याचं सुद्धा काम आपण करतो आहोत. आणि वेगवेगळ्या धान्यांची खरेदी करून ते चांगलं प्रतवारी पॅकिंग करून आपण त्याची विक्री व्यवस्था पण उभी केलेली आहे. आणि संस्थेच्या वतीनं अवजारे बँक आपल्या संस्थेची आहे. यामध्ये ट्रॅक्टर आणि ट्रॅक्टरचे लागणारी सर्व अवजारं आपण म्हणजे नांगरट असेल, रोटावेटर असेल, कुळवणी, पाळी, मळणी यंत्र हे सर्व गोष्टी आपल्या संस्थेच्या वतीनं आपल्या सभासद शेतकऱ्यांना माफक दरात करून देण्याची व्यवस्था आपण केलेली आहे.
बळीराजा कृषक फार्मर्स प्रोड्युसर कंपनी ही संगमनेर तालुक्यातील शेतकऱ्यांची कंपनी आहे आणि जे शेतकरी सभासद आहेत त्या शेतकरी सभासदांच्या मागणीनुसार या ठिकाणी फवारणीसाठी ड्रोनचे यंत्रणा जी आहे, ड्रोनची खरेदी ही बळीराजा कंपनीने केलेली आहे आणि त्यामुळं संगमनेर तालुक्यातील आमचे जे सभासद आहेत, सर्व शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांना 6 मिनिटांमध्ये 1 एकर, जवळजवळ 15 मिनिटांमध्ये 3 एकरची फवारणी ही अत्यंत सक्षम पद्धतीने आणि सूक्ष्म पद्धतीने फवारणी ही या ड्रोनद्वारे करण्यात येणार आहे. याचा सर्व शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा अशी मी बळीराजा कृषक प्रोड्युसर कंपनीच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो.
परिसरातील शेतकरी आता फवारणीसाठी ड्रोन तंत्राचा वापर करताना दिसत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचा वेळ आणि पैसे दोन्हीही वाचतायत. 3 ते 3.5 फुटापर्यंत वाढलेल्या पिकात घुसण्यासाठी भीती वाटते. पंपाद्वारे फवारणी करण्यासाठी मनुष्यबळही जास्त लागतं आणि यासाठीच हे ड्रोन उपयुक्त ठरणार आहे, अशी माहिती लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी दिली आहे.
बळीराजा प्रोड्युसर कंपनीनं एक अभिनव उपक्रम जो सुरू होतोय नव्या काळासाठी, नवी भविष्यासाठी ड्रोनच्या साहाय्यानं फवारणी हा आज आम्ही इथे सुरू केलेला आहे. माननीय चंद्रशेखरजी घुले पाटील सुद्धा आमच्यामध्ये उपस्थित राहिलेले आहेत. बळीराजाचे सर्व प्रमुख जे पदाधिकारी आहेत ते उपस्थित आहेत. ही ड्रोनच्या साहाय्यानं फवारणी ही अत्यंत गरजेची गोष्ट आहे. आपण पूर्वी हेलिकॉप्टरच्या सहाय्यानं फवारणी करत होतो, पण बदलत्या काळावर ड्रोन हा अत्यंत महत्त्वाचं संशोधन त्यामध्ये झालेलं आहे आणि या ड्रोनच्या सहाय्यानं 6 मिनिटांमध्ये 1 एकर फवारणी पूर्ण होणार आहे. अत्यंत महत्त्वाचा असा हा उपक्रम आहे. बळीराजा संस्थेनं या उपक्रम 3 ड्रोन्स घेतलेले आहेत आणि आता ही फवारणी शेतकऱ्याकरता जो त्रासाचा विषय होता तो आता यामुळे सोपा होणार आहे, नवीन तंत्रज्ञानामुळे सोपा होणार आहे. मी बळीराजा संस्थेला या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो आहे.
यावेळी कारखाना कार्यस्थळावर शेतकरी, कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये हा लोकार्पण सोहळा पार पडलाय. फवारणीसाठी लवकर मजूर मिळत नाही, तसेच त्यासाठी लागणारा खर्चही 2000 रुपयांच्या घरात जातो, वेळही जास्त लागतो. त्या तुलनेत ड्रोनद्वारे फवारणी केल्यास खर्च कमी होतो आणि वेळेची बचत होते. यामुळेच मजुरांना पर्याय म्हणून शेतकरी ड्रोनद्वारे फवारणी करण्याकडे वळतायत. संगमनेर आणि अकोले तालुक्यातील शेतकऱ्यांनी या ड्रोन फवारणीसाठी संपर्क साधावा असं आवाहन बळीराजा कृषक प्रोड्युसर कंपनीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव आणि सभासदांनी केलंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.